निवडणुका सुद्धा पुढे ढकला असं म्हटलेलं आहे त्यांनी. जोपर्यंत ते म्हणतात तसं होत नाही तोपर्यंत निवडणुका सुद्धा पुढे ढकला. तर मला असं वाटतं आता पाहू सरकार आणि भारत सरकार आणि निवडणूक आयुक्त त्यांच्या ह्या सूचनाचा काय आता त्यांना काय सांगायचं आपण. अशा माणसाला नेता बनवलंय त्या सगळ्यांना खरं म्हणजे धन्यवाद, म्हणजे आश्चर्य वाटतं मला. काय धन्यवाद.
तुला पाया जोडून हाताला हसा लागेल एखादी बार. ते नसतेत का केळाचे सालपटे खाणारे, तसं तुला टंगडे जोडून हसा लागणारे काही दिवसांनी. तुला परीक्षा ढकला म्हणलोच नाहीत आम्ही, त्यासाठी तुला म्हणतो टायमाला गोळ्या घे जाय. तुला गोळ्या संपल्या तो आहे माझी, याला गोळ्या द्या रे टायमाला. नाशिककरांनी तरी कमीत कमी याला गोळ्याचा खर्च उचलायचा. एकदा म्हणलो नाही आम्ही परीक्षा पुढं ढकला म्हणून. परीक्षा ठेवा पण त्यांना सहकार्य करा हे सांगितलं आहे. अडचण येता कामा नये काही विद्यार्थ्यांना, शांततेत आंदोलन झालं पाहिजे. आणि नेमकं निवडणूक ढकला म्हणलो म्हणा मी, आणि तू निवडणूकच ढकलू नका म्हणतोय. तो ऐकण्यात फरक झाला आहे, तो आऊट झाला, तू आऊट झाला. आणि नेता तूच होय, मला नाही व्हायचं, तूच होय म्हणजे मध्ये जायला सोपं जातं. कांदे शिल्लक राहिले सडलेले कांदे की तुला खायला होते ती.